नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज बनवतीये मी घेवड्याची भाजी. तर मी घेवडा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे. लागणारे मसाले दाखवतीये मी. लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, शाही गरम मसाला, हळद आणि मीठ. तर चला तर आपण गॅसवर कुकर ठेवूया. मी तुम्हाला दाखवतेय. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. 2 ते 3 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं हलकंसं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. तर मी त्याच्यामध्ये कांदा टाकते, बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा मी बारीक गॅसवरती ब्राऊन करून घेणार आहे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो. टोमॅटो मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. टोमॅटो आणि कांदा छान असे परतून झाले की आपण टाकूया त्याच्यामध्ये लागणारे मसाले. टोमॅटो आणि कांदा परतलेले आहे, तर मी त्याच्यामध्ये टाकते मसाले, हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, शाही गरम मसाला. हे बघा, सगळे मसाले मी छान परतून घेतेय. मसाल्याला छान असं तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये टाकूया बटाटा. मसाल्याला छान असं साईडने तेल सुटलेले आहे, तर मी त्याच्यामध्ये टाकते बटाटा, बारीक कट करून घेतलेला एक बटाटा आहे, तो मी मध्यम आकाराचा कट करून घेतलेला आहे, चौकोनी असा.
1 मिनिट मी परतून घेते मसाल्यामध्ये बटाटा. आता मी त्याच्यामध्ये टाकते घेवडा, छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. घेवड्याची भाजी शक्यतो कुकरमध्येच बनवतात, कारण की कढईमध्ये पटकन शिजत नाही, कडक असतो खूप. कुकरमध्ये 2 ते 3 शिट्टीमध्ये छान अशी भाजी तयार होते त्याची. हे बघा, साईडने तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतणार आहोत. अर्धा ग्लास पाणी ओतलेला आहे. तर मी फक्त 3 शिट्ट्या देणार आहे. कुकरला झाकण लावते. 3 शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. कुकरचे 3 शिट्ट्या झालेले आहे, भाजी तयार झालेली आहे. बघा, भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर मी भाजी तुम्हाला एका बाउलमध्ये घेऊन दाखवतीये. 3 शिट्ट्यांमध्ये एकदम भन्नाट अशी भाजी झालेली आहे. खूप छान आणि खूप टेस्टी, अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असेच खात राहा आणि लताज रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.